नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि आजचा निबंधाचा विषय आहे महादेव गोविंद रानडे. मित्रांनो, यासारखे नवनवीन निबंध आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मराठी निबंध ही प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मराठी निबंध महादेव गोविंद रानडे. महादेव गोविंद रानडे यांचा जन्म 18 जानेवारी रोजी नाशिक जिल्ह्यातील निफाड या गावी झाला. महादेव रानडे हे एक ब्रिटिश काळातील न्यायाधीश, समाजसुधारक, उत्कृष्ट लेखक, उत्तम वक्ते व इतिहासकार होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण कोल्हापूर व माध्यमिक उच्च शिक्षण मुंबई येथे झाले. 1864 साली ते MA झाले व 1866 साली त्यांनी कायद्याची परीक्षा उत्तीर्ण केली. महादेवरावांचे दोन विवाह झाले होते. प्रथम विवाह वयाच्या 12व्या वर्षी व प्रथम पत्नी वारल्यावर दुसरा विवाह वयाच्या 31व्या वर्षी झाला. विधवांच्या पुनर्विवाहासंबंधीच्या चळवळीमध्ये त्यांचा सहभाग होता, परंतु वडिलांच्या अट्टहासामुळे विधवेसोबत विवाह न करता कुमारिकेसोबत त्यांना विवाह करावा लागला. अशा पद्धतीने महादेव गोविंद रानडे यांच्या जीवनावर आधारित आज आपण मराठी निबंध अभ्यासलेला आहे. आपल्याला हा निबंध कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.